म्हणलं बारा वाजता अक्षता तुम्हीच टाकलं पाहिजे आधी. ती दुसरा आला तुम्ही बारा वाजता तुम्हीच टाकलं पाहिजे अक्षत म्हणली. अरे मी एक आहे, तुम्ही तर दोघ जण लग्न पत्र दिलंय मला आणि बारा वाजता अक्षता घाला म्हणता, ठीक आहे येतो, मला वळखणारा पाहिजे म्हणलं. मला वळखा रे, दोन्ही लग्नात असतो म्हणलं. गडहिंग्लज तालुका, कोल्हापूर जिल्हा, गडहिंग्लज तालुका, औरनाळ गावामध्ये घडलेली कथा आहे. एक लग्न हनुमनाळ गावाला होती, एक लग्न तिथं दुंडगेनी मुतकी गाव आहे त्या गावात होती. त्या हनुमनाळ गावाला आणि त्या मुतकी गावाला बरसा तीस किलोमीटर अंतर आहे आणि मध्ये औरनाळ गाव आहे. और औरनाळ गावापासून बाळूमामा दोन अवतार घेतलं, दोन्ही बी हाय अवतार मध्ये, हाय फोटो मध्ये कसं आहे बॅनर मध्ये हाय असा बाळूमामा, केस वाढली, दाढी गिडी आणि पाटलेली कापड, दोन्ही बी लग्नात जाऊन बाळूमामा अक्षत घातलं. बाळूमामाला ती मालकीनी वाली वळखली, माझ्या बाळूमामा माझ्या मुलांचा अक्षत घातला रे, माझा बाळूमामा आलाय म्हणून बाळूमामाचा पाया धरली. प्रत्येक लग्नाला आलेली माणूस काय कुळ्यांचा पाया पडता ह्या मावशीला अक्कल इकल आहे काय नाही म्हणली. अरे कुळा नावातील जगाचा बाप आहे, बापाचा बाप देव बाळूमामा आहे म्हणले. असं बाळूमामा अनेक ठिकाणी अवतार घडवलेले आहे. पांडुरंगाला येताना पांडुरंग स्वतः बाळूमामाकडे जायत होत. एक दिवशी दूध लागलं, पांडुरंगाला दूध पाहिजे होतं. पांडुरंगाला दूध पाहिजे असताना बाळूमामा मेंढ्या घेऊन असं आरेवाडी या मार्गी निघालत. मग अनेक बकरी आली, धनगराची अनेक मेंढर रस्त्यानं निघाली. ती धनगर हे पांडुरंग एक म्हाताराचं रूप घेतलेली होतं, एक दाढी वडलेली, रुमाल एक बांधलेली, एक चड्डी, एक बनेल असं रूप होतं. शंभर वर्षाचा म्हातारा हातात काठी टेकत धनगरानं जरा चहाला दूध द्या रे म्हणून विचारलं. ते धनगर कुणी बी त्या आजोबाला दूध कुणी बी दिलं नाही. अरे हाल मत समाज आहे, धनाचा धनगर आहे तुम्ही, धनाचा धनगर गाजलेली धनगर आहे रे. एक परदेशी आला, एक आंधळा पांगळा रोग महारोगी आला तर दान करा. अरे तुम्ही दूध नाही म्हणता मला, तुमच्या बकऱ्याची दूध नसल्यासारखं होऊन दे. आज श्राप दिलं त्या धनगरांच्या मेंढराला, शाप दिला त्या आजोबाला. बाळूमामाच्या आग्री होता त्या अवतारा.
चाकरी असताना मालकाचं बकरी राखत होता बाळूमामा. बाळूमामांचं वय सोळा होती. त्या आजोबा पुढे गेला, अरे तू तर दूध दे रे धनगरा म्हणलं. बाळूमामा रस्त्यावर जाग्यावर मेंढर थांबली. आजोबाच्या हातात धर्मस्थळ तांबे होती. धर्मस्थळ तांबे दे आजोबा म्हणली. आजोबांना तांबे दिली. बाळूमामा एकच मेंढीचं दूध पिळून दिलं. एकच मेंढीचं दूध पिळून दिलं. मेंढीच्या कासामध्ये शिल्लक राहिली दूध. तांबे उकून खाली पडायला लागली. तांबे भरून उकून खाली पडली. अरे तुझा आशीर्वाद लई मोठा आहे रे जगाला, जगाचा बाप आहे तो. हे बाळू इकडे लक्ष दे, मी काय म्हणतो. आंधळी पंगळी महारोगी अनेक लोक तुझ्या भेटीसाठी येणार आहे. सगळ्याला नवसाला पावणारा देव तो बाळाप्पा होईल रे म्हणलं. बाळूमामानं तवा म्हणला, भगवंता ही बकऱ्यांचा दूध लाभणार नाही रे फुकट, माझा सेवा करायला लागल तुला. प्रत्येक एकादशीला येऊन प्रत्येक एकादशीला माझी मेंढर राखल्याशिवाय तुला जमणारच नाही म्हणलं. ठीक आहे, सेवा करतो. दूध घेतल्यानंतर अठरा वरीस रात्र दिवस पांडुरंग बाळूमामाला सोडून सोडून हल्लं नाही. प्रत्येक एकादशीला पांडुरंग कुठल्या बी माय रूपामध्ये कुठल्या सगळ्या कल्पात किती बी कल्प आहे, प्रत्येक कल्पामध्ये पांडुरंग हाय आज मेंढर राखणार बघा, ही सत्याच गोष्ट आहे. म्हणताना एकादशीला अनेक भाविक येऊन ही मेंढर राखतात. पांडुरंग आमच्या आमच्या पांडुरंगा स्वामी बाळूमामा संघ, पांडुरंगा संघ, सत्यवादेवी संघ आम्ही फिरतो. आमच्या पायाला धुरळा लागणार नाही, आपल्याला कुठलं बी धक्का बसणार नाही म्हणून भाविक भक्त ही मेंढर राखतात. ज्या ज्या भाविक मेंढर मेंढर राखायला भाविक जाणार आहे त्या भाविकासनी अजून इंजेक्शन डॉक्टर गोळी अजिबात नाही आहे. कोरोना काळामध्ये सकट हाय असं लोक आरतीला यायचं सहा सहा हजार, आठ हजार, दहा हजार, सगळं मंदिर कुलूप घातली. बाळूमामाचा वाडा आज येतं उद्या तिथं दररोज उघड होतो. भाविक यायचं, महाप्रसाद घ्यायचं, भाविक यायचं, आरतीला यायचं. अनेक कल्पामध्ये दोन दोन हजार आमची तर इजापूर जिल्ह्यामध्ये होती, बबलेश्वर तालुका, सहा हजार सात हजार आमदार खासदार इजापूरवरनं आरतीला यायचं. कुणाचं पोलिसाचं काय चालून दिलं नाही बाळूमामा. एवढं बाळूमामाचं मोठा जगात आशीर्वाद आहे. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांगलं, सत्यवादेवीच्या नावानं चांगलं.
अरे चांग भले, चांग भले, जय बाळू.
जय बाळूमामा. चला मेंढ्या संघ जाणारा महिला उठा.
असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बाळूमामाची आरती, प्रवचन सर्व व्हिडिओ रोज पाहण्यासाठी विसरू नका. बोला जय बाळूमामा, जय जय बाळू.